हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आता हल्ली आहे ना माणुसकी आपली पूर्णपणे संपत चाललेली आहे. ह्या जगात माणुसकी नावाचा कुठेही थोडासुद्धाही राहिलेला नाही. असं का म्हणते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगेनच, पण त्या अगोदर इकडे छान अशी सुंदर अशी सकाळी सकाळी केलेली देवपूजा तुमच्याशी शेअर करते. आणि आज आहे ना पावलं एवढी सुंदर काढली होती ना की अक्षरशः मलाच ती पावलं काढून काढल्यानंतर मलासुद्धा प्रश्न पडला की आजची पावलं एवढी सुंदर का दिसत आहेत. खरंच खूप सुंदर पावलं तुम्हाला जवळनं पण पूजा झाल्यानंतर दाखवतेच, पण त्या अगोदर तुम्हाला एक मी वाक्य सांगते. इतकं छान वाटलं ना मला ते वाचून खूप. काल मी एक वाक्य वाचलेलं होतं आणि ते असं वाटलं की आपण आपल्या व्हिडिओमध्ये सुद्धा शेअर करावं. कालच्या व्हिडिओमध्ये शेअर केलेलंच आहे. अरे मानवा, जर तू माणसाशी क्रूर वागून, त्याच्याशी निर्दयी वागून जर तू मंदिरामध्ये देव शोधायला जाशील तर तो तुला कधीही सापडणार नाही. खरं आहे ना हे वाक्य? तर खरंच आहे, कारण आजकालच्या जमान्यामध्ये ना माणूस माणसाशी इतका विचित्र वागायला लागलेला आहे. खरंच खूप जवळनं उदाहरणं पाहिलेली आहेत. माणसामध्ये माणुसकी राहिलेली नाही, नातीही नाती राहिलेली नाहीत. आणि का राहिलेली नाहीत त्याचं सुंदर उदाहरण म्हणजे आजकाल पैशापुढं कोणालाही कोणाची किंमत राहिलेली नाही असं झालेलं आहे. तर कसं आहे बघा, पैसा तर सगळेच कमवतात, प्रत्येकजण कमवतो, पण माना माणसाने माणुसकी कमवली पाहिजे. पैसा कमवून इथेच ठेवून जायचा आहे. जर माणुसकी कमवली तर माणूस मेल्यावर सुद्धा त्याचं नाव घेतो, हा माणूस खरंच खूप चांगला होता. तर असं काहीसं आहे. असो, ज्या गोष्टीसाठी मी बोलले होते व्हिडिओ पाहून बऱ्याचशा लोकांना समजलं पण असेल असं मी का बोललेले आहे, तर जाऊ दे. चला तर आपले खूप जवळचे पण लोक व्हिडिओ पाहतात आणि त्यांच्यासाठी एक छोटीशी मी तुम्हाला हे दिलेली आहे. असं इकडे आज पौष महिन्यातील सुंदर अशी सूर्यनारायणाची पूजा केलेली आहे. आणि आज खरंच काय झालं होतं की रांगोळी इतकी सुंदर आली होती ना, तिथली देवघरासमोरची सुद्धा रांगोळी आणि इकडं सूर्य काढला होता ना, अगदी सहज काढलेला, तो सुद्धा इतका छान आला होता ना की बस. आज मलाच प्रश्न पडत नव पडत होता की नेमकं आज माझ्या हातनं इतकी रांगोळी का छान बनते. नेहमी तर मी घाई गडबडीतच काढते, पण त्याच्यापेक्षासुद्धा आज जास्त घाई गडबडीत काढली होती. पण तरीसुद्धा इथली पण पाटावरची रांगोळी खूप छान आली, सूर्यनारायणाची प्रतिमा आणि त्याचबरोबर देवघरासमोरची सुद्धा पावलं खूप छान आली. तर अशा पद्धतीने आज पौष महिन्यातली सुंदर अशी पूजा करून घेतली आणि गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवला आणि त्यानंतर तीळ आणि तांदूळ वाहून, फुलं वाहून सूर्यनारायणाची पूजा करून घेतली. सगळी पूजा झाल्यानंतर तुम्हाला जवळनं दाखवते मी पूजा कशी झालेली आहे आणि तुम्ही कमेंट करून सांगा आजची पूजा तुम्हाला आवडली का आणि व्हिडिओ आवडला का. चला तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.